त्यांना अपघात करून खलास केला. त्यांना अपघात करून खलास केल्यावर माझ्या नातूला मारून टाकला त्यांना. कुणी ते तर त्याच्या सासू सासऱ्यांना त्या मेहुण्यांनी मारून टाकला. तरी ते ती केस करायला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशननं, ग्रामीण पोलीस स्टेशननं आमची केस घेतली नाही, दखल घेतली नाही. बळजोरीनं आमच्या अंगठं उठवून घेतले त्यांना. वाईस काहीतरी लिहिलं आणि ते आम्हाला वाचून दाव म्हणलं तर त्यांना दावलं नाही. बळजोरीनं अंगठं घेतले त्यांना आणि तुमच्या पोराचा पोस्टी मार्फत करा करता या अंगठं घेतलं असं म्हणून आमच्या पुन्हा अंगठं घेतले. मग अंगठं घेऊन त्या पोराचं प्रीत तुम्ही जेव्हा आता त्याला मुतमाती द्याचाल तेव्हा म्हणला मी तुमची माघारी आल्यावर केस घेतो. मग आम्ही त्या पोराचं पोस्ट मार्फत करायला करायला लावलं. मग त्या पोराने उचललं, त्या पोराला आम्ही माती द्यायला गेलो. त्याला माती द्यायला गेल्यावर तिथं काय म्हणलं, माघारी आलो त्याला मुतमाती देऊन दन्न करून. तर माघारी आल्यावर तो काय म्हणला, आता तुमच्या पोराची चौकशी झाल्याशिवाय आम्हा केस घेणार नाही तुमची. तुम्ही असं कुठं जायचं आहे तिथं जावा, मी अजिबात केस घेणार नाही. नाही तर चार दोन रुपये घ्या आणि तुमच्यातली तुमची मिटवून घ्या. कोण म्हणला तर गिरावण मोठा साहेब होता गिरावण पोलीस स्टेशनचा, त्या साहेबांनी सांगितलं. मग तो साहेबांनी सांगितलं, मी म्हणलं साहेब तुम्ही न्याय करता का चार दोन रुपये म्हणलं धर्माला देताय. माझ्या पण नातूचा त्यांना खून केलाय. त्याच्या आईल्या आदल्या दिवशी शनिवारी मारली आणि पाठवून दिली, दुसऱ्या दिवशी पोराला मारलाय रातचा. आणि मग म्हणलं त्याच लोकांनी मारला, काय दुसऱ्याने मारला नाही, त्याच्या सास सासऱ्याने मेहुण्यांनी मारला. ती ह्यो संशय त्यांच्यावर आमचा खुद्द आहे आणि त्यांनाच मारला, दुसऱ्याने मारला नाही.
आमचे पोरे आमच्या ताब्यात द्यावं.
तरी आमचे ते पोरं बाळ चार आहेत, ती पोरं आणि ते आमच्या ताब्यात द्यावं, त्याला मोठ्याची मोठ्या शिक्षा व्हावं, त्याला जन्मठेप व्हावं, एवढीच माझी विनंती आहे. तरी मी मोठ्या मोठ्या साहेबाकडे येऊन इथं उपेशन धरले. तरी तुम्ही जर नाही न्याय केली तर मी इथं उपेशनच मी सोडणार नाही, इथलं उठूनच जाणार नाही.
मरून.
मग मला
मारलं आम्हाला दोघा मायलेकाला मारलं, हानमार केलं, लाता बोक्या घातल्या. मी मुठीत जीव घेत जी हात मुठीत जीव घेतला मी.
काठीनं मारलं,
आणि पोरग काय म्हणलं पारशी की आहे तू आता जा निघून, मी राहतो माझ्या बायकोपाशी पोरांपाशी असा म्हणला. आणि मी निघून आले.
मारून
निघून आल्यानंतर मग त्याला मारून टाकला. माझ्या देखत मारायची भेली नाही तर तर आता ते मी जर पुढे निघून आली म्हणल्यावर त्याला मारूनच टाकला. आणि ती काय म्हणली आहे का मा दुसऱ्या दिवशी तीन तारखेला आम्हाला मारलं. मी तीन तारखेला आणि चार तारखेला काय केलं, फोन आला नऊ वाजता.
चार तारखेला चार तारखेला मारलं,
नऊ वाजता फोन आल्यानंतर काय म्हणले की तुझ्या पोरानं औषध पेलं. तर मी काय म्हणले त्या सुनेला, आता माझ्या देखत ते डोळ्या देखत मारा भेली नाही तर तर आता मारून तुम्हीच टाकला.
डोळ्या देखत मारलं.
मग माझ्या पोराची काहीतरी तक्रार देण्यासाठी मी पोलीस स्टेशनला गेले.
तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली, घेतली नाही.
गेल्यानंतर पोलीस स्टेशनला गेले, तिथं बघितलं सरकारी दवाखान्यात तर कुलूप लावलेलं होतं. तर मी रडली रडली, माझी काय कुणी काय ते काय दखल घेतली नाही. दखल घेतली नाही म्हणल्या मी गेली पोलीस स्टेशनला. मावळणीला गेले, मावळणी आली तेव्हा त्या पोलिसानं मला आत घेतले. तर ती पोलिस काय म्हणली की
तुला चार पाच
त्याचे ते चौकशी करून,
चौकशी चौकशी केली,
तर त्याला काय मी म्हणलं माझं पोरग परशुराम ह्यांनी मारून टाकलं, तुम्ही दखल घ्या माझी. तर ती काय म्हणली की
तपासू दे,
ती माती देऊन शानी तुम्ही पोस्ट मार्फत करून द्या म्हणली.
हे दाखव,
आणि मग पोस्ट मार्फत केल्यानंतर मग केस घेतो म्हणली. केस घेतो म्हणल्यावर ती पोस्ट मार्फत केलं. माझा अंगठा बळजुबरीनं घेतला. बळजुबरीतनं काय केलं, अंगठा घेतला. मी काय म्हणलं वाचून दावा, येडी जात आहे म्हणला, तुला काय वाचून दावायचं, मी वाचून दावत नाही म्हणला. असा म्हणून माझा अंगठा घेतला. अंगठा घेतल्यानंतर ती काय म्हणली की दुसरा दिवस मी उठा त्यांनी हा मी ती केस त्यांना धरून आणूसपर्यंत मी काय पिरीत नेत नाही असं म्हणल्यानंतर ती काय म्हणली, एक दिवस तिथं ठेवलं सरकारी दवाखान्यात. सरकारी दवाखान्यात ठेवलं तरी माझी केस घेतली नाही त्यांनी, जबाब सुद्धा घेतलं नाही. चौघा जणांचं जबाब घेतलेलं ती सुद्धा मला वाचून दावलं नाही, वाचून कागद फाडून टाकला त्यांनी.
फाडून केस केस
मग त्या उपोषणासाठी मी एवढी हात विनंती जोडून आहे सर की माझी माझ्या पोराची न्याय तरी पाहिजे आणि त्यांना फाशी तरी व्हायला पाहिजे, एवढी माझी विनंती आहे.
माझ्या माझ्या पोराची न्याय इज्जत इज्जत
माझ्या पोराचं लय त्यांना वनवास करून मारले, लय वनवास हाल करून मारले, त्याचं लय वनवास केलंय. माझी एवढी विनंती आहे सर की त्यांना फाशीच व्हायला पाहिजे, फाशीचा हुकूम व्हायलाच पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
न्याय दे मला,